नमस्कार मित्रांनो, काल परवा शिवसेनेचे मेळावे झाले, म्हणजे दोन शिवसेनेचे मेळावे झाले आणि या मेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा शिवसेना उबाठा गटाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, यांनी एकमेकावर टीका करण्याचं सोडलेलं नाही. टीका इतक्या भयानक केल्या की तुमचा बबड्या आमचा बबड्या. आता जसं एकनाथ शिंदे साहेबांचा श्रीकांत शिंदे हा बबड्या, तसा उद्धव ठाकरे साहेबांचा सुद्धा आदित्य हा बबड्या. म्हणजे सगळं राजकारण हे बबड्या बबड्या सोबत चाललंय, एकमेकात हे एकमेकावर टीका करण्यात आहेत, मात्र यांचं मस्त चाललेलं आहे. आता त्यामध्ये मनसेनं उडी घेतली आणि मनसेचे राजू पाटील यांनी ट्विट केलं की एकनाथ शिंदे यांचा मेळावा म्हणजे मी आणि माझा बबड्या. मात्र यावर मला एक सांगायचंय मित्रांनो की सर्व आजकाल राजकारण जे चाललंय ते मी आणि माझा बबड्यावरच चाललेलं आहे. आता नुसतं एकनाथ शिंदेना नाव ठेवून चालणार नाही किंवा उद्धव ठाकरे यांना सुद्धा ठेवून चालणार नाही. तुम्ही कोणत्याही पक्षात बघा किंवा कुठले खासदार असतील, कुठले आमदार असतील, त्यांचाच बबड्या पुढे येऊन राज्याचा युवा नेता होऊन चाललाय, त्या मतदारसंघाचा युवा नेता होऊन चाललाय. मग इतर जे काही कार्यकर्ते जे रात्रंदिवस झटतात, त्या पक्षासाठी काम करतात, यांचा कधी नंबर लागणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे की कोणत्याही पक्षाचा नेता असू द्या, आपण कोणत्या पक्षाचं नाव घेणार नाहीत, कोणत्याही पक्षाचा आमदार असू द्या, आपण त्या आमदाराचं नाव घेणार नाहीत, मात्र जवळपास जास्तीत जास्त आमदार हे त्यांच्याच बबड्याला पुढं करत आहेत, त्यांचाच बबड्या त्या मतदारसंघाचा युवा नेता होत आहे. मग असंच परिस्थिती असेल, मग इतर जे काही कार्यकर्ते आहेत जे समाजाची सेवा करतात, समाजात वेगवेगळ्या योजनांचे लाभ मिळवून देतात, जनतेसाठी काम करतात, मग यांचा जर बबड्या पुढं केला तर मग यानं काय नुसत्या सतरंजाच उचलण्याचं काम करायचं का, याचा विचार आता ह्या कार्यकर्त्यांनी करण्याचा गरज आहे. कारण तोच नेता पुढं त्याचाच वंश, त्याचाच बबड्या पुढे येणार, त्या बबड्याचा पुन्हा बबड्या पुढे येणार, अशीच परिस्थिती. आणि कार्यकर्त्यांनी बी या बबडेला इतकं उचललेलं आहे की यायचा कधी नंबर लागणार, आता यायनेच यायचा विचार करावा. धन्यवाद.